का सारखा?
सेम सेम नाही, बदल आहे हे नाही?
काय घ्यायचंय?
जरा.
सुतात बदल आहे.
ही जरा मग नाही, सूत तसंच आहे, कळ्यात बदल आहे.
नाही, चित्रात.
काय करू मग सांगा, ही घेऊ का ती घेऊ का ती घेऊ?
कुठली घ्यायची ती घे, आपल्याला साड्यातलं काही कळत नाही.
तुम्हाला कशात कळतंय मग?
काय त्यात एवढा अभ्यास नाही
दुसरं काय असतं तर केलं असतं, पण कसं आहे, हिरवे कलर कार्यक्रमाला घ्यायचा आहे आणि ही हिरवा बघा फक्त एवढाच आहे.
दाजी नाही, काय झालंय घोटाळा माहितीये का?
पण पावसाळ्यात पाऊस पडणारच की ना.
दाजी मोठ्या दुकानात
जरा बाहेर जाण्याची उरक क्या ग.
झालं की.
तर काय आता खोपाड्यात आरसा असल्यामुळं चेहरा दिसतोय का त्यात? आ
ऍडजस्ट करावं लागतंय, ऍडजस्ट करावं लागतंय.
मग कपाट असं फिरवून लावूया का इकडे तोंड करून?
राहून द्या, हाय की आपल्या गाडीला आरसा.
होय.
हा.
तर कुठं चाललोय आज आपण?
अहो गेल्यावर कळेल की कुठं चाललोय कुठं नाही. एकदम मोठं मोठं असं एकदम मोठं आहे, गेल्यावर कळतंय.
काय मोठं नाही खोटं नाही, काय गेल्यावर तिथं तुम्हाला दाखवतोच की बाबा आपण कशाला चाललोय काय.
गेल्यावर कळेल.
<clears throat> तरी बी त्यातून तुम्हाला एक सांगतो की आपण थोडं थोडं आता कसं आहे, आपल्याकडे जसं पैसे येतील तशी एक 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 वस्तू घ्यायला आपण सुरुवात आजच्यापासून करणार आहे.
मग नेमकं आज काय घ्यायचं आहे गेल्यावरच बघूया.
हा चला मग पटकन उरक.
होय होय. तर बघा सुरुवात त्याच्यापासून करायला लागली आहे. म्हणजे पोताला जे काय कापड लागतं बाणाला त्याच्यापासून सुरुवात चालू केली आहे. काय म्हणजे कसं लागतंय कसं नाही ते सगळं विचारून चालतो आम्ही घरी. तर आता घेतलं ही लाल कापड जी वरनं लागतं ती घेतलं, ही जी आहे त्या इकडं ही आहे आपला बाण लागतं, ही कापड लागतं.
टेरिकोट का कॉटन?
सुतीमध्ये
सुती कॉटन. तरी आपल्या पोतासाठी घेतलंय बाबा कापड, किती जाड आहे बाबा.
ही ह्याला पण असतं बघा, म्हणजे जी झोळी असते का नाही लक्ष्मीची, त्या झोळीला पण हीच कापड असतं.
आणि जुन्यामध्ये ह्यालाच बंडे बंडे ह्याच कापडाची शिवत होती ना? हा.
तर आलोया, अजून साड्या बघायच्या आहेत त्या. आताशी सुरुवात ह्याच्यापासून केली आहे. तिकडे गर्दी आहे जरा, म्हणलं आधी ही घेऊया, ही बघूया कसं आहे कसं नाही, आणि परत साड्यांचं बघूया. कारण की काल रात्री पप्पांनी पैसे पाठवले ते आयर घ्या, जावायला आधी कपडे घे आणि मग तुझी साडी काढ. आता बघूया जावाय बापू कपडे काढतात का नाही तर अजून रागाला जाते, ही माहिती नाही. घेतल्याशिवाय काय कळणार आहे? घ्यायच्या का नाही ती मग
घेऊ की.
जावायचं म्हणणं 2000 भागत नाही, 2000 तुझी साडी तू घे आणि परत त्यांना अजून 2000 मला कपड्याला पाठवायचं सांग. बर म्हणलं बघूया, आधी घेऊया कपडे, घेतले की म्हणून सांगू मग तू पाठवते पैसे. असं केलं. एवढी काय महाग आपण कपडे घेणार नाही, लय म्हणजे असं लय महाग कपडे घेऊन का करायचं? होय का घ्यायचे?
नाही नाही.
दाखव ते दाखव.
तर दुसऱ्या
व्हिडिओ मध्ये अशामध्येच पाहिजे. तर बघा ही साडी पसंत केली मी. साडी भारी वाटते या, मस्त वाटते का नाही? आणि त्यात कसं झालं, हिरवा कलर घ्यायचा म्हणजे हिरवा कलर असल्यामुळं काय कळलं नाही साडी कोणची घ्यावं कोणची नाही, काहीच कळलं नाही. तरी पण मन घट केलं आणि म्हटलं चला आता ही घ्यावं, कारण की ह्यांनी लय लागलं तर मागं म्हणते तर घ्या आज नाही तर उद्या घ्यायचंच आहे. आता पप्पांनी पैसे तर पाठवले, तुम्हाला मागाशीच म्हणलं नाही तुम्ही माणसाने ह्यांनी घ्यायचं तर ह्यांनी काय नाही, हे आहेर आहे तर पप्पाचा आहेर का नाही, कुठलं काय घ्यावं काहीच कळणार नाही.
कळ ना, हा आता ती कळ ना.
घ्यावं का ही घ्यावं, दुसरा कलर असता तर मग म्हणलं असतं
हा ते सेम त्यातला पॅटर्न.
त्यातला
हां का सारखा
सेम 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 नाही, बदल आहे का नाही जरा
काय घ्यायचंय?
स्वतःत बदल आहे.
ही जरा मग नाही सूत तसंच आहे, कळ्यात बदल आहे.
शेवग्याची फिटिंग झाली हो?
नाही चित्रात.
काय करू मग सांगा, ही घेऊ का ती घेऊ का ती घेऊ?
कुठली घ्यायची ती घे, आपल्याला साड्यातलं काही कळत नाही.
तुम्हाला कशात कळतंय मग?
काय त्यात एवढा अभ्यास नाही पण
दुसरं काय असतं तर केलं असतं, पण कसं आहे हिरवे कलर कार्यक्रमाला घ्यायचा आहे आणि ही हिरवा बघा फक्त एवढाच आहे.
दाजी नाही काय झालंय घोटाळा माहितीये का, दाजी मोठ्या दुकानात आल्यामुळे जरा लागले काय
पण पावसाळ्यात पाऊस पडणारच की ना.
मोठं दुकान कशाचे, आपण पहिले इथनं येऊन गेलेलो आहे, या दुकानातनं कपडे घेतलेले.
आता मोठं दुकान काय बारकं दुकान आहे, मोठंच दुकान आहे की. आ
बरं कुठली पसंत केली? मला तर ही बरी वाटते, पण ही खडं निघून जाणार तू म्हणते.
तुमची वाटते बघा मला. एका दिवशी तर मनानंच निर्णय घ्यावा, कोणचं तरी निर्णय मनाने घ्यावा होते की
ही पैठणी टाईप दिसते का नाही?
दिसते व, पण मला नाही आवडत, मला ही आवडली बघा
बरं घ्या मग,
वर घर बांधल्यामुळे
खालची.
घ्या चला मग हीच घ्या, घ्या घ्या.
आ तीच घ्यायची का? ठरलं का मग फिक्स?
ठरलं.
घ्यायच्या तिन्ही पण सगळंच. नाही नाही आता फिक्स म्हणताय तुम्ही, मग ही एक घेऊया, ही एक घेऊया आणि ही एक घेऊया.
चला घ्या घ्या,
हा काय करायचंय, मी एकटी येणार आहे, काय करायचंय सगळ्या साड्या काय लगीन आहे पाहुणेच नाही आहेर करायला पोराचं, पोराचं लग्न.
असू दे पाहुण्यांना आहेर करायला घेऊ आपण. बघा तुमच्या कविता ताईची खरेदी काय काय केलंय काय काय नाही बघूया आपण गडबडीत बघा.
खरेदी हो का ही. अहो लय महाग गडबड, काय सांगू उपयोग नाही, पोटाला आणि पाणी नाही 2 वाजत आली अजून. सकाळ धरणं ही चालू आहे एक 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 एक.
तर ती कापड आहे आपल्या कशाचं
बाण म्हणजे आपलं पोताचं बाण, बाण म्हणतं कोण कोण पोत म्हणतं,
पोत, हां ती आहे 3 मीटर ही आणि ही 1 मीटर, आणि तिथं खाली 30 ब्लाऊज पीस आणले तर ती.
गाव देवताला लागतं ते. तर हे झालं देवाचं आपलं, अजून आणायचं बघा गडबडीनं.
अहो थोडं थोडं चालू आहे, step by step step by step, एक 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 एक.
कारण सगळे एकदमच म्हणलं तर ती आपल्याला बी होत नाही आणि जुळत नाही.
तर हो का, ही माझ्या पसंतीनं घेतली ती दाजीला कापड चांगली येते का?
बघा हे आता कशी आहे ती.
शर्ट घेतलाय म्हणलं जरा बदलून बदलून वापरत जावं म्हणलं, एकच पांढरा शर्ट पांढरा शर्ट ही पण घ्या म्हणलं, जरा कलर जीवनात पण कलर येऊ द्या म्हणलं, पांढरा पांढरा न लय कसं व्हायला लागलंय. जरा अंगावर चांगली कपडे चांगला कलर घातल्यावर पण जरा बदल असतो माणसाच्या. ही पॅन्ट घेतली जीन्सची. हे बघा आता काय तर बोलायचं असेल तुझी चांगली.
काय नाही, तिची पसंत होती पण तिने एक चुकी केली. काय चुकी केली? मी साडी घे म्हणल्यावर मला म्हणली तुम्ही का साडी घ्या म्हणून मागं लागलाय, माझ्या पसंतीनं मला घेऊ द्या की. म्हणून बाय माझं बी मी ऐकलं जरा दुसरी दोन दुकानं फिरवली मस्त बाकी चक्काट बाकी कपडे तिथं साड्या दाखवल्या तिला, साड्या पसंत पडणार हे फिरून म्हणली चला तिथं.
परत
तर आम्ही त्या दुकानात माघारी जातो एक काउंटरवरच साडी जशी हिला दाखवली होती तशीच तिने ठेवली होती.
त्यांना माहित होतं मी फिरून माघारी जाणार.
ते आता हे देवांना माहिती बघा, आपल्याला काय नाही.
देवीच्या मनातच होती की ही साडी यायच्या पण भारी वाटते बघा आता.
साडी कशी चमकती बघा की.
लय पैशाची पण नाही, तुम्ही म्हणता लय पैशाची आहे बरोबर?
नाही नाही, ज्यादा पैशाची नाही.
नाही नाही, तुम्ही म्हणता इतकी चांगली दिसती, याला गोंड पिंड आहे तर म्हणल्यावर ही लय महाग असेल साडी, तर तसं काय सुद्धा नाही.
नाही.
नाही का नाही? पीसही झाला उचकटला. तिथनं जो तिला परत फोन लावला, मला काहीच कळना. मग तिला म्हटलं व्हिडिओ कॉलवर बाय सांग म्हटलं, मला काय समजना
तर बघा तुमच्या कविता ताईंनी एका सेकंदात कशा गाड्या घातल्या साडीच्या, कशा रगील बाकी घडी केली का नाही?
काय अवघड निसटली एक गडी, आता उलगडायचंच आहे की आता ब्लाऊज शिवाय टाकायचं जायचंच आहे. आ?
बर चालतंय. ब्लाऊज पीस काय वरच्या वरच होता, धडीला हाय असा कापून निघत होता, तो पूर्ण त्यालाही केलं.
कापून निघायचं नाही, नेवं लागतंय. हवा इथं जॉईंट टिप आहे एक. कापायचं काय करत नाही तर टिप आहे, ती काही करावं लागतंय, टेलर इकडेच न्यावं लागतंय, घरी काय नाही. बरं जाऊ द्या, साडी कशी वाटते कशी नाही सांगा.
मला तर आवडली म्हणून मी तीनदा हिला म्हणत होतो, तर ही म्हणायची तुम्ही माझ्या साडीच्या का मागं लागलाय, मलाच का म्हणताय घ्या. कारण ती साडी मला आवडली होती, पण हिचं एक कसं आहे माहित आहे, मला जी वस्तू आवडते ती मी हिला घे म्हणलं आणि हिला ती आवडत नसली म्हणणार तुमच्या इच्छेने घेतली म्हणून हे असलं झालं बा. म्हणून ह्या वेळेस जरा काढता पाय मागे घेतला होता, तुझ्या पसंतीने तुला जी आवडेल ती घे म्हणलं, किमतीचा विषय नाही.
सगळी जोर उलगडते, कारण की आता अशी ना तशी घडी ही केली मी, पण ही आता अशी दिसते, मी नेसल्यावर कशी दिसेल मला माहिती नाही बरं का.
अहो चांगली उटाळूनच दिसणार, उटाळूनच दिसणार.
आ? बघू आता नेसायची टायमिंग.
तर हे बघा ही अशी आहे आणि अशा टाईपमध्ये आपल्याकडे एक पहिली आहे
माझ्या भावाने घेतलेली.
काय, पण तिला अशी नक्षी एकदम म्हणजे कुठं तरी आहे, प्लेन नक्षी नाही ह्याच्यासारखी अशी.
प्लेन म्हणजे त्याच्यावर मोरपंखी आहे इथं, म्हणजे छाप आहे इथं मोरपंखीची, ह्याच्यावर कसं आहे तसं हे येतं फुले फुले बरं असू द्या, झालं की घेतलं कसं तर असलं अडचणीतनं माझ्या बापानं भावांनी दिला ना आयर तुम्हाला त्यांच्या परिस्थितीनं. ती मस्त कशी का असं आपण केलं का नाही, रीतीपातीनं केलं का नाही. तुम्हाला कापडं पटायची नाही ती म्हणून शिना त्यांनी पैसे दिलं, तुम्ही तुमच्या पसंतीनं घ्या. पोरं पण म्हणले आणि पापा पण म्हणलं तुमच्या तुमच्या पसंतीनं घ्या. तर बघा हे ह्यांच्या पसंतीनं माझ्या पसंतीनं आपलं हलकं बालकं केलं, कसं तर साजरं झालं. अजून स्वयंपाक नाही, जेवण करायचं, भुका लागली त्या साधं.
मित्रांनो, हिने जी कपडे घेतली ती कशी आहे ती कशी नाही ती तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचं स्टेप बाय स्टेप म्हणजे कसं स्टेप बाय स्टेप मी म्हणतोय, पण एक एक आपलं जसं थोडं थोडं पैसे आपल्या जवळ येतील तसं आपण एक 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 आणायला लागलोय बरं का.
भांडवल मग काय.
मेन आपण आता तुम्हाला सत्य परिस्थिती सांगतो, आपल्याकडं रुपया नसताना आपण कार्यक्रमाला उभा राहिलोय.
मग काय.
हा.
मग काय तर काय म्हणजे जवळ नसताना.
जवळ आपल्या रुपया नसताना आपण ही कार्यक्रम करायचा कसा होईल तसा होईल ही योजना केली आणि चालू केली. बघा वाट आपण धरली ती आता त्या वाटावर आपल्याला किती यश येतं आणि किती नाही ती आई महालक्ष्मी आणि आई अंबाबाईच बघल. आपलं शेवटी स्वामी आहे तर आपल्याला तारायला.
स्वामी आहेत की हो, एवढं भिवू नका. प्रत्येक संकटातनं स्वामींनी तुम्हाला काढलंय ना, अजून पण संकटातनं बाहेर काढणार आहेत, लक्षात घ्या.